नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आपला जे अतिक्रमण आहे तो विषय न्यायप्रविष्ट आहे, पण आज विशाळगडपासून एक 5 किलोमीटरवरती गजापूर म्हणून एक गाव आहे, त्या मुस्लिम वस्तीवर तसेच मशिदीवरती जेव्हा हल्ला होतो साहेब, सगळ्या घटना आम्ही सहन करू शकतो. जेव्हा मशिदीवरती हल्ला होतो किंवा तिथं हातोडा मारला जातो आणि तो जर व्हायरल कुठं झाला तर तो आमच्या छातीत लागतो. आम्ही सगळं सहन करू शकतो आणि सहन करत आलोय आम्ही. पण जेव्हा मशिदीचे असतात तेव्हा आम्ही ऐकतो. आज एवढी हा अतिरेक चाललाय, ते मशिदीवरती हल्ला करायला जात आहेत लोक, तसेच तिथले आमचे ग्रंथ जाळले जातात. ते अख्खा मोहल्ल्याचा मोहल्ला आज 10-15 मला वाटते घरं जाळपोळ केली, विविध गाड्या म्हणजे कार्स असतील हे ते केले. तर साहेब, हे किती आम्ही सहन करायचं? आता आमची व्यथा मांडण्यासाठी आम्ही कालच भोईर साहेबांना फोन केला होता, आपल्या PI. तर आज तुम्ही आहात, आम्हाला वाटलं सगळे अधिकारी इथं असतील, शेवटी तुम्ही प्रमुख आहात आमच्या तालुक्याचे. तर साहेब, आम्ही व्यथा मांडायच्या कशा, कोणाकडे जायचं? आज जेव्हा आपल्या मागं जेव्हा राम मंदिरची ओपनिंग झाली आणि काही स्टेटसवरनं खेडमध्ये सुद्धा आमच्या मुलांना मुद्दाम आत टाकण्यात आलं. आज परिस्थिती अशी आहे की इथं सुद्धा स्टेटस ठेवलं गेलं, पण त्याची कोण तक्रार किंवा त्याची कोण दखल घेतली जात नाही. म्हणजे आम्हाला हा दुजाभाव का, आम्ही विशेष एक समाजाचे आहोत म्हणून काय? हा प्रकार साहेब कुठंतरी थांबला पाहिजे. आम्ही त्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. आम्ही सगळं सहन करू शकतो, पण मशिदीवरती जो हल्ला होतो तो आमच्या छाताडावर लागतो आणि ते आम्ही सहन करणार नाही. मग त्यासाठी आम्हाला कुठेही उतरायला लागलं आणि कसंही उतरायला लागलं तरी ती आमची तयारी. आज सर्वात महत्वाचं एक कोल्हापूर, कोल्हापूर म्हणजे जवळ आहे हो साहेब, काय कुठं दुसऱ्या राज्यामध्ये नाही आहे. आज कोल्हापूर आपल्या बाजूच्या जिल्ह्यातच आहे. तर अशा ठिकाणी जर हे सर्व अतिरेक चालू असेल, आज 14 तारखेची घटना असेल मला वाटते, आमचा मोहरम चालू आहे, काल सुट्टी होती पण आज आम्ही एकत्र आलो. आम्ही काही मोर्चे नाही काढू शकत? काढू शकतो आम्ही, आम्ही गोंधळ करू शकतो, पण नाही, आपल्याला इथं जो आपलं वातावरण आहे हिंदू मुस्लिम ऐक्याचं, ते आपल्याला अबाधित ठेवायचं. आम्हाला इथं हिंदू मुस्लिम ऐक्य बिघडवायचं नाही, पण आज जे स्टेटस ठेवतात त्यांच्यावरती लक्ष नाही कुठल्या अधिकाऱ्यांचं. म्हणजे आम्ही जाऊन तिथून मोर्चा काढायचा आणि सांगायचं बा, ह्या माणसाने ठेवलंय.